मेंढीगिरी ता.जत जि.सांगली येथील फोटोग्राफर व मुलगीला अज्ञात वाहनाची धडक, दोघांचाही मृत्यू. अनंतपूर ते डफळापूर मार्गावरील सीमेवर दुचाकीस्वारास अज्ञात वाहनाने ठोकरल्याने मेंढीगिरी ता.जत जि.सांगली येथील रामू कुरणे हे फोटोग्राफर वय वर्षे पंचावन्न व मुलगी जान्हवी रामू कुरणे वय वर्षे पंधरा या दोघांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात शनिवारी रात्री साडेसातच्या सुमारास झाला. कर्नाटकातील अथणी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद झाली आहे. रामू कुरणे हे मुलगी जान्हवीसह नातेवाईकाकडे शनिवारी दुचाकीवरून गेले होते. नातेवाईकांना भेटल्यानंतर सायंकाळी अनंतपूर डफळापूर मार्गे ते जतकडे येत होते. सायंकाळी साडेसातच्या सुमारास कर्नाटकातील अनंतपूर हद्दीत अज्ञात वाहनाने कुरणे यांच्या दुचाकीला धडक दिली. धडकेनंतर वाहन चालकाने तेथून पळ काढला. धडकेत रामू कुरणे व मुलगी जान्हवी हे दोघेजण गंभीर जखमी होऊन जागीच त्यांचा मृत्यू झाला. या दोघांच्या अथणीच्या शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी नेण्यात आले. शवविच्छेदनानंतर रविवारी सकाळी त्यांचा मृतदेह मेंढीगिरी गावी आणण्यात आला. सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या अपघाताची नोंद अथणी पोलीस ठाण्यात झाली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.